हाय मित्रांनो, मी Jyoti Kamble तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवर. मी आली आहे सोलापूरमध्ये तुळजाभवानी मातेच्या मंदिरात देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही रात्रीच आलो आहे, पण रात्री मला व्हिडिओ शूट करता आली नाही, म्हणताना मी आत्ताच शूट करते. तर आत्ता आम्ही देवीचं दर्शन घेऊन आत्ताच जस्ट बाहेर आलो आहे, पण आतून गाभाऱ्याचा मला शूट करू देत नाही आहे. तर मी तुम्हाला बाहेरचा परिसर वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर माझ्या माझा व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर Like share subscribe नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ कशी वाटली. तर मी तुम्हाला बाहेरचं दृश्य आहे जे मंदिराचं ते मी तुम्हाला दाखवते. तर ठीक आहे, असंच माझा व्हिडिओ बघत राहा. तर हे बघा, हे बाहेरचं दृश्य असं आहे. हे मंदिराचा वरचा कळस आहे. तर मी मंदिराच्या बाहेर आहे, बाहेर येऊन शूट करते. सकाळचे पाच साडेपाच वाजले. तर बघा किती छान वाटते. देवीचं दर्शन मी देऊ शकत नाही कारण आतमध्ये फोटो काढू देत नाही आणि व्हिडिओ पण काढू देत नाही, म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. तर हा देवीच्या मागचा परिसर आहे. हा बघा, ही मागची बाजू आहे. हे बघा, देवीच्या मागच्या बाजूला हे लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे. तर त्याच्या बाजूला श्री मल्हारी मार्तंडाचं मंदिर आहे. आणि तर हे बघा, ही देवीच्या मागची बाजू आहे. इथे चिंतामणी सुकन्यावारी डावा नकार उजवा होकार. तर हे दगडावर पैसे ठेवून जे आपला नवस बोलतात ते आहे. तर थांबा दाखवते. ही पण मंदिराची मागची बाजू आहे. मुखदर्शन झाल्यानंतर इथे देवीची आरती केली जाते. हे बघा, इथे अशी आरती केली जाते. मुखदर्शनवाल्यांची इथे आरती होते. देवीला दे देण्यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतात वटीत, वटी भरण्यासाठी. हे बघा, इथे बसण्यासाठी जागा आहे. बघा, खूप मस्त वाटतं. हे बघा, इथे मिठापिठाच्या परड्या भरल्या जातात. हे बघा, तर इथे देवीच्या नावाने तेल वाहिलं जातं. हे बघा, तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.